नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
टिटवाळा येथील नागरिक सुविधा केंद्रात असुविधांचा बाजार. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्राअंतर्गत येत असलेल्या टिटवाळा येथील नागरी सुविधा केंद्रात सुविधांच्या नावाने अक्षरशः बोजवारा उडालेला दिसून येत आहे. यात प्रामुख्याने नागरी सुविधा केंद्रातील असलेले छपराचे प्लास्टर हे नेहमीच कर्मचाऱ्यांच्या अंगावर पडत असते. त्यातच त्या इमारतीच्या पाईपलाईन लिकेज असल्यामुळे त्याच्यामुळे संपूर्ण भिंतीतून ते पाणी कार्यालयात पाझरत असते. तर कार्यालयातील कर्मचारी व पाणी बिल, लाईट बिल भरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या लघुशंका करण्यासाठी असलेले टॉयलेट फुल भरलेले असून त्याचे दरवाजे तुटलेले आहेत. कित्येक महिने त्याची साफसफाई न केल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. एकूणच नागरी सुविधेसाठी असलेले हे कार्यालय असुविधेचे माहेरघरच झालेले असल्याचे दिसून येत आहे. याकडे वरिष्ठांनी त्वरित लक्ष घालून येथील कर्मचारी व नागरिकांना होणारा त्रास वाचवावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.